आटपाडी येथील पीडब्ल्यूडीचे अधिकारी सतीश बुरले यांच्यावर कारवाई करावी, अन्यथा एकोणतीस मेला मनसे स्टाईल तोडफोड आंदोलन. आटपाडी येथील सार्वजनिक बांधकाम विभाग अधिकारी सतीश बुरले यांची चौकशी करावी, अन्यथा एकोणतीस मेला मनसे स्टाईल तोडफोड आंदोलन केले जाईल, असा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सांगली जिल्हा उपाध्यक्ष शेतकरी सेलचे प्रकाश गायकवाड यांनी दिला आहे. आटपाडी तालुक्यामध्ये बांधकाम विभागाच्या देखरेखीखाली होत असलेली शासकीय कामे यांच्या गुणवत्तेकडे बांधकाम विभाग दुर्लक्ष करत असल्याच्या तक्रारी अनेक वेळा करून सुद्धा आटपाडी येथील बांधकाम विभागाचे प्रमुख सतीश बुरले हे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहेत. त्यामुळे शासनाचा मोठा निधी खर्च होऊन सुद्धा निकृष्ट दर्जाची कामे होत आहेत. याचा फटका येथील जनतेला बसत आहे. हे टाळण्यासाठी वारंवार तक्रार करून सुद्धा हे अधिकारी ठेकेदारांना पाठबळ देण्याचे काम करत असतात. म्हणून सदर अधिकाऱ्याची चौकशी करावी अशी मागणी अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम मंडल कोल्हापूर यांच्याकडे केली आहे.
अधीक्षक अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, कोल्हापूर यांच्याकडे आम्ही पंधरा तेरा पाच दोन हजार चोवीसला तक्रार दिली. आटपाडी तालुक आटपाडीतील उपविभागीय उपविभागीय अधिकारी सार्वजनिक बांधकाम सतीश बुर्ले यांच्याकडे आम्ही वेळोवेळी तक्रार केली असता ते कोणत्याही अ, कामासंदर्भात चौकशी किंवा त्या कामावरती येऊन प्रत्यक्ष पाहणी करून कारवाई करत नाहीत. त्या संदर्भात आम्ही तक्रार केली. तर चौंडेश्वरी कॉलनीतला रस्ता आहे, त्या रस्त्याच्या बाजूची गटार आणि रस्ता द- दोन्हीही अतिशय निकृष्ट दर्जाचे केलेत. त्याने आम्हाला अ, समोर येऊन दाखवावं की बाबा ही केलेली गटार M ten M M twenty त्याला काय मटेरियल वापरलं जातं, किती असतं मटेरियल, त्याप्रमाणे हे काम झालं आहे का? नसेल काम झालं तर संबंधित अधिकाऱ्या वरिष्ठामार्फत चौकशी होऊन कारवाई व्हावी, आमची यात मागणी आहे.